आपकी अगर बच्ची होती और उसके साथ अगर ऐसा होता तो क्या होता, बताओ मुझे।
सर, मैं आपका गुनहगार हूँ।
एमबीबीएसच्या विद्यार्थिनीने कॉलेजच्या तिसऱ्या माळावरून घेतली उडी. स्नॅपचॅटवर पूजाने म्हटले होते, "I quit." Sawangi मेडिकलच्या विद्यार्थिनीची आत्महत्या नेमकी कशामुळे? वर्धाच्या सावंगी मेघे येथील मेडिकल कॉलेजमधील एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने कॉलेजच्या तिसऱ्या माळावरून उडी घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना सावंगी येथे घडली. या घटनेने चांगली खळबळ उडाली असताना पूजाचे सकाळी स्नॅपचॅटवर "I quit" असे चॅट करून आत्महत्येचा इशारा दिल्याची माहिती पुढे येत आहे. महाविद्यालयात परीक्षेपासून वंचित ठेवले जात असल्याने तिने आत्महत्या केली असल्याचा आरोप आई वडिलांनी केला आहे. नागपूर येथील रहिवासी असलेली पूजा राजेनी ही सावंगी मेघे येथे एमबीबीएसचे शिक्षण पूर्ण करीत होती. एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षाचे परीक्षा पेपर शुक्रवारपासून सुरू होणार होते. ती हॉल तिकीट मिळवण्यासाठी प्रशासकीय कार्यालयात गेली. शुक्रवारी पॅथॉलॉजी 1 हा पेपर होता, पण महाविद्यालयात 75% हजेरी नसल्याने तिला परीक्षेला प्रतिबंध करण्यात आलाय. तिच्यासोबतच 45 असे विद्यार्थी होते ज्यांची 75% हजेरी नव्हती. 45 विद्यार्थ्यांनाही परीक्षेसाठी प्रतिबंध करण्यात आला होता. सकाळी पूजाने पहिला क्लास केला आणि त्यानंतर ती लायब्ररीमध्ये गेली. काही वेळानंतर लायब्ररीच्या वर असलेल्या तिसऱ्या माळावर जाऊन तिने तिसऱ्या माळावरून खाली उडी घेतल्याची घटना घडली. या घटनेच्या काही वेळापूर्वी पूजाने आपल्या आई वडिलांना फोन केला होता. फोन करून आपल्याला मानसिक त्रास होत असल्याची माहिती फोनवरून देण्यात आली असल्याचे तिच्या आई वडिलांनी म्हटलंय.
द्वितीय वर्ष एमबीबीएस मधल्या मुलीचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या बाबतीत अकस्मात मृत्यू दाखल करून सावंगी मेघे पोलीस स्टेशन तपास करणार आहे.
सर, पण मुलीच्या आईवडिलांनी आरोप केलेला आहे, काय काय सांगाल?
जे काय आहे ते तपासाअंतीच निष्पन्न होऊ शकतं. आमचा तपास चालू आहे आणि तपासासंबंधी ज्या ज्या बाबी आवश्यक आहेत त्या आम्ही जप्त करणार आहोत.
तिला मानसिक तणावातून तिने आत्महत्या केल्याचं तिचं म्हणणं आहे.
या सगळ्या बाबी तपासांती उघड होतील. नाही सर, या सर्व बाबींचा आम्ही सखोल आणि बारकाईनं, गांभीर्यानं तपास करणार आणि त्या अंती जे जे काही उघड होते त्यानुसार कारवाई करणार. Thank you.
नुकतेच आले आहेत आणि पालकांच्या दृष्टीने ती अतिशय धक्कादायक अशी घटना असल्यामुळे ते त्या धक्क्यातून अजून सावरलेले नाही आहेत. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला माझंही त्यांच्याशी विशेष बोलणं नाही झालं आणि ते त्या बोलण्याच्या सध्याच्या स्थितीत नाही आहे, आपण समजून घेऊ शकतो.
कारण वगैरे आलं का?
नाही, तेच तिला परीक्षेच्या संदर्भातलं तिचं एक टेन्शन होतं, त्यामुळे तिने कदाचित आत्महत्या केली आणि ते डिप्रेशनमध्ये होते. ते डिप्रेशनचं कारण आपल्याला माहिती नाही. हो, आमच्या वैद्यकीय महाविद्यालयात शिकणारी पूजा नावाची विद्यार्थिनी होती. ती द्वितीय वर्षाला होती आणि ती गेल्या काही दिवसापासून आमच्या माहितीनुसार डिप्रेशनसारख्या मानसिक आजाराने ग्रस्त होती आणि तिच्या संदर्भातच ती त्या ग्रस्त याच्यामध्येच कदाचित तिने गच्चीवरनं आत्महत्या केली, पण कोणी पडताना पाहिलं नाही. आवाज झाला म्हणून तिथल्या लोकांनी जेव्हा वळून पाहिलं तेव्हा ती मुलगी खालती पडलेली दिसली. तिथेच ॲम्ब्युलन्स उभी होती, कुठल्या कारणाने आलेली. त्या ड्रायव्हरने इमिजिएटली गार्ड आणि काही लोकांच्या मदतीने तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आपल्या आकस्मिक विभागात आणलं आणि आकस्मिक विभागात तिच्या तातडीने उपचार सुरू झाले, पण दुर्दैवाने त्या उपचारांना तिने प्रतिसाद न दिल्यामुळे तिचा मृत्यू झाला.